म्हणजे या देवीचा जर इतिहास पाहिला आपण तर तो पुराणांमध्ये सुद्धा सापडतो. माया या शब्दाची माया मच्छिंद्र म्हणजे काय याची सुरुवात. ओम सतनमो जी आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ बाबा को आदेश. व्हिडिओचा पोस्टर पाहून तुम्ही सर्वांनी विचार केला असेल की आजच्या व्हिडिओमध्ये वज्राई देवी, पाण्याचे तळे, मग यांचा रोग, क्लेश, विकार किंवा 84 लक्ष योनीतला जन्म याच्याशी काय संबंध आहे. आध्यात्मिक चर्चा करताना किंवा आध्यात्मिक विषयावरती आपण बोलत असताना प्रत्येक गोष्टीला कोणत्या ना कोणत्या शास्त्राचा हा आधार असतो. मग हा आधार कोणता असतो तर तो असतो आपल्या ग्रंथकारांनी लिहून ठेवलेल्या ग्रंथांचा, वेद, पुराण, महापुराण, उपनिषदे ह्या सर्वांचा आधार आपण याच्यामध्ये घेत असतो. मग आपल्या सर्वांना पडलेल्या प्रश्नाचं उत्तर की जे पोस्टरमध्ये आपण दिलेलं आहे की क्लेश असेल, दुःख असेल किंवा चिंता असेल किंवा मनुष्याचे 84 लक्ष योनीतला जन्म असेल, याचं उत्तर काय देणार आहोत. ग्रंथाचा आधार जर घेत असेल तर आपण नवनाथ पारायण जो की आपला परम पावित्र्य ग्रंथ आहे याच्या 7व्या अध्यायाचा आपण आज आधार घेत आहोत आणि त्याच्या अनुषंगाने समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि इव्हन तुम्हाला याचं उत्तर सुद्धा भेटणार आहे की 84 लक्ष योनीतला जन्म, त्याच्यातनं मुक्तता ही कशी मिळते, मग कोणतीही चिंता असेल, भीती असेल, भय असेल, हे कसे जाते, याचं उत्तर तुम्हाला निश्चितपणे व्हिडिओच्या एंडिंगमध्ये कळणार आहे, जे की मी तुम्हाला अंकासहित देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पाहण्याचा नक्की प्रयत्न करा. 7व्या अध्यायाचं वर्णन हे सुरुवात कुठून होत आहे की यापूर्वीच्या एपिसोडमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे की 6व्या अध्यायामध्ये कालिका देवी महाराजांनी प्रसन्न करून घेतलेली आहे, शाबरी विद्येमध्ये कालिकाला बांधून घेतलेला आहे. मग आता या अध्यायाचं कथन करताना सुरुवात आता अशी होत आहे की आता मत्स्येंद्रनाथ महाराज हे हरीश्वरला म्हणजेच हरिहरेश्वरला गेलेले आहेत आणि तिथे तीर्थाटन करत असताना गदा तीर्थ उद्देशी असं नाव तिथे आलेलं आहे. मत्स्येंद्रनाथ महाराज हे तीर्थ स्नानासाठी आलेले आहेत आणि त्या स्थानावरती हरिहरेश्वरला वीरभद्र हा त्या तीर्थावरती स्नानाला आलेला आहे. या ग्रंथामध्ये जर आपण पाहिलं 7व्या अध्यायामध्ये तर वीरभद्र आणि मत्स्येंद्रनाथ महाराज यांच्यामध्ये वार्तालाप होतो. मग वीरभद्र हे मत्स्येंद्रनाथ महाराजांना फर्स्ट टाइम पाहतात, त्यावेळेस ते नाथ साहेबांना विचारतात की तुम्ही कोणत्या पंथाचे आहात, तुम्ही या ठिकाणी तीर्थोद्देशी कसे काय आलेले आहात. मग आपल्या पंथाची ओळख करून देताना नाथ साहेब सांगत आहेत की मी नाथपंथी आहे आणि माझी गुरुदेवांकडून मला दीक्षा भेटलेली आहे. परंतु या दोघांची प्रथम भेट असल्यामुळे वीरभद्र हे नाथांना ओळखत नाहीयेत आणि दोघांमध्ये शाब्दिक चकमक सुरुवात होते. त्याच्यातनं युद्धाची स्थिती निर्माण होते आणि युद्ध सुरू सुद्धा होते. याचं सविस्तर वर्णन हे आपल्याला अध्यायामध्ये पाहायला मिळते. आता याच 7व्या अध्यायामध्ये एक ओवी अशी सुद्धा आलेली आहे की वीरभद्र म्हणत आहेत की वीरभद्र म्हणे सकळ मही वीर जिंकले भद्र युद्ध प्रवाही परी मच्छिंद्रा तुझ समान ये देही देखला नाही कोणीच. म्हणजे ज्यावेळेस वीरभद्र आणि मत्स्येंद्रनाथ महाराजांचं युद्ध होत आहे तर वीरभद्राला सुद्धा प्रश्न पडलेला आहे की वीरभद्र अचंबित झालेले आहेत की हा दैवी अवतार हा एवढा स्ट्रॉंग कसा, जो साक्षात मी रुद्र असून शिवाचा अंश असून सुद्धा हा माझ्याबरोबर युद्ध प्रसंग करत आहे आणि मी करत असलेल्या कोणत्याही द्वंद्वाला, मी करत असलेल्या कोणत्याही अस्त्राला हा ऐकत नाहीये. त्यामुळे स्वतः वीरभद्र तिथे प्रथम चरणी प्रसन्न झालेले आहेत की असा वीर या पृथ्वीतलावरती जो वीरभद्राशी लढू शकेल असा कोणी नाहीच आहे. त्यामुळे वीरभद्र आता प्रसन्न होत आहेत मत्स्येंद्रनाथ महाराजांना. बरं, आता हे युद्ध चालू आहे. शेवटी वीरभद्र हा शिवाचा अंश आहे, रुद्रावतार आहे, साक्षात महादेवच आहे. मग या युद्धाच्या अंतिम प्रसंगी वीरभद्राने भयानक असे काळास्त्र हे नाथांवरती सोडलेले आहे असा उल्लेख 7व्या अध्यायामध्ये सुद्धा येतो. काळास्त्र नामक जे अस्त्र आहे ज्याचा भेद करणं हे खूप कठीण नव्हे, अशक्य आहे, असे काळास्त्र नावाचे अस्त्र हे वीरभद्राने नाथांवरती ज्यावेळेस सोडले त्यावेळेस नाथांनी वीरभद्रावरती मायास्त्र सोडलेले आहे. आता इथून सुरुवात होते खऱ्या अर्थी माया या शब्दाची. जो शब्द आपण ऐकतो, पाहतो, बोलतो तो आहे माया मच्छिंद्र. माया मच्छिंद्र म्हणजे काय याची सुरुवात ती खऱ्या अर्थी होते 7व्या अध्यायापासून. मग का बरे machindranath महाराजांना माया मत्स्येंद्र असे म्हणतात? पहा, जसे की इथं म्हटलेलं आहे की वीरभद्राने काळास्त्र ज्यावेळेस सोडले, ओवी क्रमांक याचा आधार घेऊ आपण, ओवी क्रमांक 83 7व्या अध्यायामध्ये असे आलेले आहे. यावरी भद्र तो कालास्त्र प्रेरित झाला तत्क्षणी ते पाहुणी मच्छिंद्रनाथ माया प्रळयी प्रेरिले अस्त्र तेने काळ भक्षोनी पवित्र पंचतत्व कवळीत असे. म्हणजे याचा अर्थ काय होतो, जे अस्त्र नाथांकडे आहे ज्याला मायास्त्र असे म्हणतात, मायास्त्र याचा अर्थ होतो की पूर्णपणे काळच बदलून टाकायची ताकद त्या अस्त्रामध्ये आहे, परिवर्तन करण्याची ताकद त्या अस्त्रामध्ये आहे. नवे नवे काळ परिवर्तन याच्याही पुढे जाऊन एका पूर्ण युगाला संपवण्याची सुद्धा ताकद या अस्त्रामध्ये आहे. त्यावेळेस त्यांनी काळाग्न म्हणजे काळ अस्त्रावरती माया अस्त्राचा प्रयोग हा फर्स्ट टाइम मत्स्येंद्रनाथ महाराजांनी वीरभद्राच्या विरुद्ध केलेला आहे. त्यावेळेस सर्व देवदेवता हे पृथ्वीवरती उतरलेले होते, कारण जर तो अस्त्राचा प्रयोग झाला असता तर तत्क्षणी त्या अस्त्र सिद्ध केल्याच्या नंतर कली काल, ज्याला आपण कलियुग असे म्हणतो, हेच महाराजांनी त्यावेळेस संपवलेले होते. याचा अर्थ महाराजांनी कलियुगाचा अंत हा त्याच वेळेस केलेला असता. माया मच्छिंद्र हे म्हणतात त्याची सुरुवात, त्याचा पहिला टप्पा सुरुवात होतो इथून. पहा, याच्या पुढे ओवी क्रमांक 84 काय सांगत आहे, ते पाहुणी सकल देव करीते झाले मच्छिंद्रस्तव, म्हणती महाराज युग भाव सकळ नाश पावेल की, म्हणती महाराज कली भाग पुढे आहे अनंत युग, तो आजी तुम्ही सकल याग विनाश रूपी पाहता की. आणि त्यांनी मच्छिंद्रनाथ महाराजांच्या आता विनवणी त्यांचं स्तवन सुरुवात केलेलं आहे की मच्छिंद्रनाथा, आता तर कलियुगाचे अनंत वर्ष आणखीन पुढे आहेत, परंतु जर हा काळाग्न, या काळाग्न अस्त्रावरती जो तुम्ही प्रेरलेला मायास्त्र आहे हा जर सिद्ध तुम्ही केला, हा जर खऱ्या अर्थी जर पुढे पाठवला गेला, हे काळ बदलून जाईल, हा या कलीची सुरुवात किंवा या कलीचं जे राहिलेले अनंत युग आहे त्याचं खंडन पडेल. थोडक्यामध्ये काय आहे, या सृष्टीचीच रचना ही हलेल अशी विनवणी ते करू नये यासाठी सर्व देवी देवता आता नाथसाहेबांची करत आहेत. आणि हा अस्त्राला पाहून साक्षात वीरभद्र सुद्धा नमलेला आहे. वीरभद्राने सुद्धा प्रसन्न चित्ताने मच्छिंद्रनाथांना आता युद्ध थांबवून त्यांची आणि मच्छिंद्रनाथांची म्हणजे वीरभद्राची आणि मच्छिंद्रनाथांची आता ऐक्यता, गोडी भेट ही आता होत आहे. आता मच्छिंद्रनाथांची स्तुती करताना वीरभद्र काय म्हणत आहेत बा, सुंदर ओवी, ओवी क्रमांक 93 94 सांगत आहे. वीरभद्र म्हणत आहेत, म्यापूर्वी रावण बळी भांडोनी सुखे देव वीर रणी अनुनी किन्नर गंधर्व थकित जाण नाही पुढे ठेले मम युद्धी. ज्या ज्या वेळेस मी युद्धामध्ये उतरलो मग किन्नर असेल, गंधर्व असेल, देवता असेल, यक्ष असेल, यक्षिणी असेल, राक्षस असेल, दैत्य असेल, वेताळ असेल, कोणीही माझ्यासमोर टिकलेलं नाहीये. कारण ज्या युद्धामध्ये मी उतरतो ते युद्धाचा रिझल्ट थोडक्यामध्ये हा युद्ध सुरू होण्याच्याच पूर्वी आलेला असतो. का का तर मीच त्या युद्धामध्ये प्रथम असतो. आणि त्याच्या पुढे वीरभद्र काय सांगत आहेत, कल्पांत भैरव माते नाम देते झाले सुरासुरोत्तम, माझे जिंकावे युद्धकर्म, मिळाला नाही कोणीच. सुंदर वर्णन आलेलं आहे एका शब्दामध्ये. वीरभद्र काय म्हणत आहेत पहा, कल्पांत भैरव हा सुद्धा मीच आहे, परंतु अशा भैरवाला सुद्धा तू हरवण्याची ताकद ठेवतोस. धन्य आहे तुझी गुरुभक्ती, धन्य आहे तुझी सिद्धी आणि धन्य आहेस तू स्वतः हे हरिहरेश्वरा, असे स्वतः वीरभद्र हे मत्स्येंद्रनाथांना म्हणत आहेत. आता याच्यामध्ये कल्पांत भैरवाचा जर विचार केला तर कल्पांत भैरव याची सिद्धी सुद्धा असते बरं. कल्पांत भैरवाची विशिष्ट पद्धतीची सिद्धी असते, त्याच्या काही साधना असतात. तर स्कंद पुराणामध्ये कल्पांत भैरवाचं नाव सुद्धा आहे. आता सेकंड प्रश्नाचं उत्तर याच्यामध्ये येत आहे की आपल्या असलेली भीती म्हणा किंवा आपल्याला असलेली कोणती चिंता म्हणा, याचं क्षमन कसे होते. म्हणजे आपण जसे की म्हणतो की नाथ पारायणामध्ये प्रत्येक अध्यायाचे एक विशिष्ट अनन्य साधारण महत्व आहे की जसं या पारायणाच्या फलश्रुती जर तुम्ही नीट वाचली या अध्यायाची, तर याच्यामध्ये असंही सांगितलेलं आहे की चिंतामुक्त होते, भयमुक्त होते. याचं रिझन काय आहे? याचं रिझन हेच आहे की या अध्यायामध्ये वीरभद्राचं वरदान या अध्यायाला लाभलेलं आहे, 7व्या अध्यायाला. म्हणजे आपल्याला जर कोणती चिंता असेल, कोणती भीती असेल किंवा अशा काही गोष्टी ज्याच्यामध्ये आपलं मन असेल, शारीरिक असेल किंवा रोग असेल, त्याचं पीडा निवारण होत नसेल, तर अशा वेळी 7वा अध्याय वाचणं हे खूप फायदेशीर आपल्याला ठरू शकते किंवा आपल्याला त्याची फलश्रुती ही खूप चांगल्या प्रमाणात भेटू शकते. याचं वर्णन ओवी क्रमांक 107 मध्ये पहा आलेलं आहे. वीरभद्र म्हणत आहेत की म्हणे वत्सा पूर्ण कोटी, जेथे पडता जीव संकटी, माझे स्मरण करिता होती, दृश्य होईना त्या ठाया. म्हणजे जसं की नाथांनी आता शाबरी विद्येचं कवित्व हे करायला सुरुवात केलेली आहे. शाबरी विद्येचा एक ग्रंथ नाथांकडे आहे. त्या ग्रंथामध्ये आता नाथांनी वीरभद्राला बांधून घेतलेले आहे की ज्या ज्या वेळेस मला तुझी गरज पडेल, ज्या अर्थी तो मंत्र कोणी घोकेल त्यावेळेस तू तुझी शक्ती त्या मंत्रावरती आता बसू दे, असं नाथांनी वीरभद्राला वचनामध्ये बांधून घेतलेलं आहे. आणि त्या वचनाला बंधन देत असताना वीरभद्राने नाथांच्या हातावरती हात ठेवून करतल भाष्य देऊन काय सांगितलेले आहे की जेथे पडता जीव संकटी, माझे स्मरण करिता होती, दृश्य होईना त्या ठाया. म्हणजे पहा, ज्या वेळेस कुणाला वाटेल एखाद्याचा जीव संकटात आहे, त्या साधकाचा, त्या कुठल्या व्यक्तिरेखेचा जीव एखाद्याचं संकट आहे, तर त्या संकट समयी जर वीरभद्राचे शाबरी मंत्राने स्मरण केले तर साक्षात वीरभद्र तिथे उभा राहून त्या संकटाचा नाश करून टाकतो. म्हणून शाबरी मंत्र जरी प्रकट रूपामध्ये नसतील, जे सिद्ध गुरुवर आहेत त्यांच्याकडे तर आहेच, परंतु जो आपला ग्रंथ आहे navnath bhaktisar, याच्यामध्ये अनन्य साधारण नव्हे अलौकिक अशी शक्ती याच्यामध्ये बांधली गेलेली आहे. आता आणखीन एक थोडक्या शब्दामध्ये जर भेद प्रकट करायचा झाला, नवनाथ पारायणातील किंवा नवनाथ अध्यायातील प्रत्येक अध्यायामध्ये शाबरी मंत्र आहेत. त्याचे दिसत नाहीये, त्याचे बोलून होत नाहीयेत किंवा समोर एखादा मंत्र दिसत आहे आपण तो बोलला जातो असं नाही. या प्रत्येक अध्यायामध्ये शाबरी मंत्र, त्या अध्यायाच्या देवता, त्या शक्ती त्या अध्यायामध्ये बांधल्या गेलेल्या आहेत शाबरी मंत्राद्वारे. गोरक्षनाथांनी प्रत्येक अध्यायामध्ये जी फलश्रुती दिलेली आहे मालुगवीनी, त्या प्रत्येक अध्यायामध्ये शाबरी मंत्र हा लपलेला आहे. तो दृष्टिगोचर जरी आपल्याला होत नसेल, जे आपले कोणते कामं होतात, अडल्या नडलेलं असेल, कोणतंही काम असेल, हे उगाच होत नाहीयेत, याला काहीतरी प्रमाण आहे. हा जो ग्रंथ आपल्याला दिसत आहे, जो आपल्या इजी समोर आहे, हा ग्रंथ नाही, हा दिव्य ग्रंथ आहे. आणि या ग्रंथामध्ये प्रत्येक अध्यायामध्ये शाबरी मंत्र आहेत जे गुप्त स्वरूपामध्ये गोरक्षनाथांनी याच्यामध्ये बांधून ठेवलेले आहेत. हे कुठपर्यंत कामे आहेत? तिथपर्यंत कामे आहेत जितकं तुमचं काम आहे, जेवढी पेलवण्याची शक्ती त्या साधकाची आहे. असो, सांगण्याचा एवढाच प्रयत्न होता की नवनाथ पारायण किंवा navnath bhaktisar हा ग्रंथ हा मी त्यासाठी सांगत आहे की प्रत्येकाने घरामध्ये ठेवा, नाथांच्या मूर्तीची स्थापना करा, नाथ सेवा वाढवा. ह्या गोष्टी एका साधकाला, एका सच्चा गुरुच्या शिष्याला किंवा गुरु शिष्य प्रणालीमध्ये, परंपरेमध्ये या गोष्टी पुढे डिलिव्हर होत जातात. आता ह्या ज्या गोष्टी असतात हे खऱ्या अर्थी एका गुरुने शिष्याला सांगण्याच्या गोष्टी आहेत, त्या मी आता अगदी छोट्या प्रमाणामध्ये ओपन केलेल्या आहेत. असो, आपण आता पुढे जाऊयात. आता पुढे जात असताना 84 लक्ष योनी याचा जन्म होणार नाही असं या अध्यायाची फलश्रुती आहे. मग ही अध्यायाची फलश्रुती आता का दिली असेल, महत्त्वाचा टॉपिक आहे, समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. पहा, याचा आधार घेताना ओवी क्रमांक आपण 135 पाहूयात. ओवी क्रमांक 135 अनुसार किंवा या 7व्या अध्यायाच्या अनुसार ही कथा जशी पुढे जाते, या कथेमध्ये वीरभद्र हा नाथांना प्रसन्न झाल्याच्या नंतर नाथ साहेबांना म्हणजे मत्स्येंद्रनाथांना अमरपती म्हणजे देवराज इंद्राने, विष्णूने, महादेवाने हे स्वर्गामध्ये, कैलासामध्ये, विष्णू लोकामध्ये म्हणजे वैकुंठामध्ये हे नेलेलं आहे. आणि सर्व देवी देवतांनी याच अध्यायामध्ये बरं का, 7व्या अध्यायामध्ये सर्व देवी देवतांनी प्रत्येकाने आपल्यापाशी नाथांचं वास्तव्य हे आम्हाला भेटावं, मत्स्येंद्रनाथांचं वास्तव्य आम्हाला भेटावं, ह्यासाठी प्रत्येक देवी देवतेंनी एक एक दिवस का होईना नाथांना जवळ ठेवून घेतलेला आहे. तर एका ओवी क्रमांक 125 मध्ये खूप सुंदर वर्णन आलेलं आहे की मत्स्येंद्रनाथ महाराज विष्णूंना काय म्हणत आहेत पहा. मग विष्णूसे म्हणे मच्छिंद्रनाथ मेरू पठार दावीजे माते म्या समाधी घेतली पूर्वजन्मात तया गोचर करावे. त्याच्या पुढे म्हणत आहेत अवश्य म्हणते नारायण मेरू पठारे केले कमन मग दाही समाधी दृष्टी पाहून संतुष्ट झाला मानसी नवनारायणांच्या समाधी नव दावी समाधी वासुदेव ऐसा पाहुणे मनोभाव पुन्हा येतं वैकुंठी. म्हणजे मत्स्येंद्रनाथ महाराजांनी विष्णूंना समाधीचं दर्शन घडावं ह्यासाठी विनंती केली आहे. कुणाची? तर नवनारायणांच्या, म्हणजे त्यांच्याच जे नवनारायण आहेत त्यांच्या. मग मेरू पर्वती ज्या ठिकाणी त्या समाधी आहेत अशा 10 समाधी मेरू पर्वतावरती आहेत असं ग्रंथकारांनी ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. तर 9 समाधी ह्या नवनारायणांच्या दहावी वासुदेवाच्या असं लिहिलेलं आहे. बरं, आता समाधी या शब्दाचा अर्थ ती समाधी नाही जी आपण पाहतो, जे मनुष्य घेतात किंवा संतगण घेतात ती नाही. समाधी या शब्दाचा दुसरा अर्थ सुद्धा होतो योग सिद्ध किंवा योग सिद्धी, ज्याला आपण म्हणूया की समाधी अवस्थेमध्ये असणे, म्हणजे सजीव असून समाधी अवस्थेमध्ये असणे याचा अर्थ होतो समाधी अवस्थेत असलेला व्यक्तिरेखा हा अनेक ठिकाणी प्रकट होऊ शकतो, जे सिद्ध पदाला पोहोचलेले असते ती समाधी अवस्था आहे, त्याचं वर्णन इथं आलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ किती सुंदर होत आहे याचंही प्रमाण मी आणखीन असंही देईल की प्रथम अध्यायामध्येच नवनाथ पारायणाची सुरुवातच याच्यामध्ये कृष्णापासून झालेली आहे, म्हणजेच वासुदेवांनी केलेली आहे. प्रथम अध्यायामध्ये जर आपण पाहिलं तर वासुदेव श्रीकृष्णांनी नवनारायणांना बोलवलेलं आहे आणि ह्या सर्व नवनारायणांना कलीमध्ये म्हणजे कलियुगामध्ये अवतार घेण्यासाठी नवनारायणांनी नवनाथांच्या स्वरूपामध्ये ही आज्ञा वासुदेव श्रीकृष्णांनी केलेली आहे. तो सुद्धा अध्याय व्यवस्थित वाचला तर आपल्या लक्षात येईल. नाथांना आज्ञा केलेली आहे की तुम्ही कलियुगामध्ये अवतार घ्या, स्वतः मी ज्ञानेश्वराच्या रूपामध्ये अवतार कसा घेणार आहे हे सांगितलेलं आहे. जी माया आहे ती सुद्धा ज्ञानेश्वरांची बहीण मुक्ताई म्हणून कशी येणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींचे यथोचित वर्णन हे ना प्रथम अध्यायामध्ये सुद्धा आलेलं आहे बरं का. याच्याही पुढे जाऊन आता फायनलाइज अध्यायाच्या एंडिंगला जर पाहिलं तर नाथ साहेब ही वज्राई देवी नामक देवीच्या दर्शनाला आता आलेले आहे. तुम्ही म्हणाल वज्राई देवी नक्की कोण? तर वज्राई देवी ही ठाणे जिल्ह्यामध्ये अद्याप ही खूप सुंदर असं मंदिर आहे, जिला योगिनी असे म्हणतात. वज्राई देवीला देवी चामुंडा हिचा अवतार असं सुद्धा म्हणतात. आणि ही देवी त्या स्थानकावरती कधी आली म्हणजे या देवीचा जर इतिहास पाहिला आपण तर तो पुराणांमध्ये सुद्धा सापडतो आणि याचाच उल्लेख 7व्या अध्यायामध्ये सुद्धा आपल्या आलेला आहे. त्या कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की नाथसाहेब हे पुढे वज्राई देवीच्या दर्शनाला आलेले आहेत. मग आता याचं वर्णन कसं आलेलं आहे पाहून घ्या. वसिष्ठ ऋषीने एक यज्ञाचं आयोजन केलं दोन दैत्यांच्या विरोधामध्ये लढण्याकरता. बरं, तो यज्ञ जो होता तो वसिष्ठ ऋषींनी 12 वर्ष 12 दिवसांचा संकल्प करून केलेला होता आणि या यज्ञाला सर्वच्या सर्व देवी देवता यांनी हजेरी लावली पृथ्वीवरती. कुठे? ज्या ठिकाणी आता वज्राई देवी यांचं स्थान आहे आईसाहेबांचं, त्या ठिकाणी. बरं, आता हा यज्ञ चालू असताना 12 वर्ष 12 दिवसांच्या अनुष्ठानाच्या कालखंडामध्ये प्रत्येक देवी देवतेने त्या यज्ञकुंडाच्या जवळ एक एक तळे किंवा झरा हा तयार केला आणि प्रत्येक देवी देवतेने त्या झऱ्यामध्ये, त्या नदीमध्ये आंघोळ केली आणि ते आंघोळ करून प्रत्येक देवी देवतेने तो यज्ञ संपन्न केला. अशी कथा एका पुजाऱ्याने मत्स्येंद्रनाथ महाराजांना सांगितली. तेव्हा तो यज्ञ खऱ्या अर्थी संकल्प पूर्ण होत होता. यज्ञ पूर्ण झाल्याच्या नंतर ज्यावेळेस त्या यज्ञाच्या आहुत्या सुरुवात झाल्या, म्हणजे फायनल ज्यावेळेस तो यज्ञ येत होता, वसिष्ठ ऋषींकडनं किंवा जे उपस्थित असलेले देवी देवता जे कोणी होते त्या सर्वांकडनं आहुत्या देत असताना इंद्रदेवतेची आहुती तिथे दिली गेलेली नाहीये असं तिथे वर्णन सुद्धा आलेलं आहे की इंद्रदेवतेची आहुती न दिल्यामुळे इंद्रदेवता हे नाराज झाले आणि इंद्रदेवतेने जो चालू असलेला यज्ञ आहे तो खंड पाडण्याचा, बंद पाडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे वसिष्ठ ऋषींबरोबर युद्ध केले आणि हे युद्ध बरेच दिवस चालले. बरं, हे युद्ध आता जिंकता येत नाहीये कारण वसिष्ठ ऋषींकडे सुद्धा अमोघ पद्धतीचे अस्त्र सर्व गोष्टी होत्या. मग हे युद्ध जिंकता येत नाहीये हे पाहता इंद्रदेवतेने वज्रास्त्र हे वसिष्ठ ऋषींवरती चालवले. मग वज्रास्त्र येत आहे हे पाहिल्याच्या नंतर वसिष्ठ ऋषींनी माता पार्वती म्हणजे माया भगवती आदी भवानीची प्रार्थना केली आणि माता भगवती म्हणजेच देवी पार्वती ही तिथे प्रकट झाली. ती कुणाच्या रूपामध्ये प्रकट झाली तर ती देवी चामुंडीच्या रूपामध्ये प्रकट झाली, जिला आपण वज्राई असं म्हणतो. ते वज्रास्त्र जे आहे ते देवीने गिळलेलं आहे. म्हणजे एवढ्या भीषण पद्धतीने देवी प्रकट होऊन तिने देवराज इंद्राने जे वज्रास्त्र सोडलेले होते ते वज्रास्त्र देवीने गिळून आपल्या पोटामध्ये ठेवले आणि ती देवी अंतर्धान पावली. परंतु अंतर्धान पावल्यानंतर देवीला इंद्रदेवतेने माफी क्षमा याचना सर्वांची मागून देवी पार्वतीकडनं ते वज्रास्त्र परत मिळवले. अशी कथा पुराणामध्ये तिथे आलेली आहे. बरं, आता याच्या सांगण्यामागे उद्देश काय? हे सर्व मत्स्येंद्रनाथांना ज्यावेळेस कळाले त्यावेळेस मत्स्येंद्रनाथांच्या मनामध्ये कल्पना आली की आता देवींना आपल्याला प्रसन्न करून घ्यायचे. ह्यासाठी मत्स्येंद्रनाथ महाराजांनी ज्या ठिकाणी ते कुंडे होते, ते झरे होते, त्या झऱ्यांच्या इथेच मत्स्येंद्रनाथ महाराजांनी स्वतः मंत्रास्त्राने तिथे एक झरा निर्माण केला आणि त्या झऱ्यामध्ये आणखीन एका अग्निमंत्राचा उपयोग करून तो झरा गरम पाण्याचा म्हणजे उकळत्या पाण्याचा तयार केला, ज्याच्यामध्ये असे वर्णन आहे की त्रिशूळ त्याच्यामध्ये साक्षात नाथांनी उभे केले आणि वरुण अस्त्राद्वारे तो झरा आधी बाहेर आला, त्याच्यानंतर अग्निअस्त्राद्वारे त्याच्यामध्ये उष्णोदक पाणी तयार झाले. झऱ्यामध्ये टाकून नाथांनी हा झरा तिथे तयार केलेला आहे आणि त्या झऱ्यामध्ये स्वतः नाथांनी आंघोळ केलेली आहे आणि त्याच झऱ्याचं पाणी जे स्वतः मत्स्येंद्रनाथांनी तयार केले त्या झऱ्याचं पाणी घेऊन नाथांनी देवीला अभिषेक आणि स्नान घातले आहे. त्यावेळेस साक्षात मा चामुंडा म्हणजेच आत्ताची जी वज्राई माता आहे ती नाथांसमोर उभी राहिलेली आहे आणि नाथांना एका लेकराप्रमाणे जवळ घेऊन त्यांना एक महिना तिथे थांबून नाथांचं म्हणजे जसं आई आणि लेकराचं प्रेम असतं त्या अनुषंगाने एक मास तिथे मत्स्येंद्रनाथांना ठेवून घेतलेलं आहे देवीने. मग आता याच्यामध्ये सांगण्याचं तात्पर्य का बरे आता 84 लक्ष योनीचा नाव या आपल्या 7व्या अध्यायामध्ये आलेला असावं? सुंदर आणि अगदी सोप्या भाषेमध्ये उत्तर देण्याचा मी आता प्रयत्न करतो. या प्रश्नाचं उत्तर देताना प्रथम चरण हा ज्या ठिकाणी यज्ञ झाला ते वज्रेश्वरीचं स्थान, त्या ठिकाणी जे कुंडे तयार झाली ती कुंडे तयार केली देवतांनी, त्या कुंडांमध्ये देवतांनी आंघोळ केलेली आहे. अद्याप सुद्धा तुम्ही जर नेटला जर सर्च केलं तर वज्रेश्वरी देवी जे पाहिली जे ठाणे जिल्ह्यामध्ये आहे तिथे ते अजूनही कुंडे आहेत आणि जे कुंड नाथांनी स्थापित केलेलं आहे ते अजूनही त्या कुंडामध्ये गरम पाणी म्हणजे उकळलेलं पाणी येत आहे. असे उकळलेले पाण्याचे कुंडे तिथे आहे. आतापर्यंतच्या शास्त्रज्ञांना सुद्धा हा पडलेला प्रश्न आहे की 12 महिने असं उकळणाऱ्या पाण्याचं कुंड अख्ख्या पृथ्वीतलावरती येतेच कसे, याचा प्रश्न अजून सुद्धा शास्त्रज्ञांना झालेला आहे, त्याचा उलगडा अजून झालेला नाहीये. अद्यापही हे श्वेतकुंडे, हे उष्णोदकाचे कुंडे माता वज्रेश्वरीच्या ठिकाणामध्ये आहेत. आज सुद्धा अनेक भाविक, तुम्ही सर्च करू शकता नेटवरती, आजही अनेक भाविक भक्तजन तिथे येतात, त्या कुंडांमध्ये स्नान करतात आणि देवीचं दर्शन घेतात. यासाठी असे म्हणतात की त्या कुंडांमध्ये साक्षात देवी देवतेंनी स्नान केलेलं आहे, म्हणून त्या कुंडामध्ये केले जाणाऱ्या स्नानामुळे त्वचेचे अंगाचे रोग जातात, पापापासून मुक्ती होते. देवीचं दर्शन घेतल्यानंतर अनेक पिढ्यांचा उद्धार होतो असं तिथे ख्याती आहे, प्रचिती आहे. त्यामुळे आज सुद्धा नवरात्राला खूप मोठी जत्रा यात्रा त्या ठिकाणी भरते. त्यामुळे तुम्हाला सुद्धा मी विनंती करेल, जर तुम्हाला जर शक्य होत असेल तर अवश्यपणे एकदा वज्राई देवीच्या देवस्थानाला अवश्य भेट द्या आणि त्या श्वेतकुंडांमध्ये आंघोळ करून देवीचं दर्शन अवश्य घ्या. आता 84 या शब्दाचा किंवा 84 लक्ष याचा फायनल उत्तर हे मी एका गणिताच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. हे खूप पुढची गोष्ट आहे तरी मी सांगण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही समजून घ्याल. पहा, हा अध्याय आहे आपला 7वा. तुम्ही कॅल्क्युलेट करा, हातामध्ये कॅल्क्युलेटर घेऊन, म्हणजे तुम्हाला याचं उत्तर फटाफट कळेल. वसिष्ठ ऋषींनी यज्ञ केलेला आहे 12 वर्ष 12 दिवस. 12 या अंकाला अनन्यसाधारण महत्व आहे. 12 या अंकाला म्हणजे 12 वर्षाचं एक तप आहे. यज्ञ केलेला आहे 12 वर्ष 12 दिवस म्हणजे 12. 12 या अंकाला, अध्याय आहे आपला 7वा, 12 या अंकाला जर आपण 7ने गुणाकार केला तर त्याची डिजिट किंवा अंक काय येतो एकदा चेक करा. तो अंक येतो 84, बरोबर. मग ह्या 84 लक्ष योनीतनं जन्मातनं मुक्तता मिळवण्यासाठी किंवा मोक्षपदाला प्राप्त होण्यासाठी 7वा अध्याय हा खास करून गणला गेलेला आहे. टेंटेटिव्हली सोप्या साध्या शब्दात उदाहरण, 12ला जर आपण 7नी गुणाकार केला म्हणजे अध्याय 7वा आहे, वर्ष 12 वर्षांचा एक तप आहे, तर हा अंक हा सुद्धा येतो 84. मग हा काय उगाच योगायोग नाहीये. या सूक्ष्म जगातल्या सूक्ष्म रूपातल्या गोष्टी असतात, परंतु ह्या सर्वांना इझिली कळाव्यात, सर्वांपर्यंत हे ज्ञान इझिली पोचावं, हेच नाथ धर्माचं प्रचार आणि प्रसार करण्याची आपली पूर्णपणे कळकळीची विनंती आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये नवे नवे घराघरामध्ये नाथांची पोथी, नाथांचा आलख हा गाजला पाहिजे, वाजला पाहिजे, नाथांच्या पोथींचं वाचन झालं पाहिजे, नाथांच्या मूर्ती स्थापित झाल्या पाहिजेत. काही आपल्या सबस्क्रायबरनी प्रश्न पण केलेले आहेत की नाथांची मूर्ती स्थापित करण्यासाठी सेवा कशी केली पाहिजे किंवा नाथांची मूर्ती घरात आणल्यानंतर सेवा कशी करावी, यावरती मी अवश्यपणे एक वेगळा व्हिडिओ बनवेल ज्याच्यामध्ये मी स्वतः माझ्या घरातील नाथांची मूर्ती किंवा माझ्या घरातील नाथांचा देवारा मी तुम्हाला दाखवेल. त्याअर्थी मी समजवण्याचा प्रयत्न करेल की नाथांची सेवा करताना किंवा दिनचर्यामध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी त्यामध्ये करू शकतो. कोणतीही गोष्ट अवघड नाही आहे आणि असं कधीच नाही आहे की नाथ कठोर आहेत किंवा नाथ उग्र आहेत किंवा नाथ लगेच रागवतात, त्यांच्या सेवेमध्ये जर काही खंड पडला किंवा सेवेमध्ये काही चुका झाल्या तर आपल्याला लगेच भीती वाटते. हे काय आहे, या चुकीच्या लोकांनी समाजामध्ये पसरवलेला संदेश आहे. मुळामध्ये नाथान एवढं प्रेमळ कोणीच नाही आहे, त्यामुळे मनामध्ये कोणताही डाऊट घेऊ नका. आणि नाथांची सेवा कशी करावी याच्यावरती मी नक्कीच एक व्हिडिओ बनवेल ज्याच्यामध्ये मी स्वतः माझ्या घरातील नाथसाहेबांचं दर्शन तुम्हाला सर्वांना घडवेल आणि आशाही तुम्हाला नक्की आवडेल. आवडत असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही केलेल्या सबस्क्राईबमुळे, लाईकमुळे हा व्हिडिओ जसं याचा फायदा तुम्हाला झाला आहे ना, तर असाच फायदा इतर लोकांना सुद्धा होऊ द्या. हा फायदा नाही म्हणायचा, ही आपली सेवा आहे नाथांप्रती, याचं पुण्यफल आहे. आणि सृष्टीमध्ये कोणत्या ना एका ना एका गोष्टीचं पुण्य आणि पाप आहे, त्याचे साक्षी आहेत हे ऊन, हे वारा, हा पाऊस, हे जे पंचतत्व आहेत, हे जे प्रत्येक गोष्टीचे साक्षी आहेत, यांच्यापासून आपण वाचू शकत नाही. आपण जे काय करतो, पुण्य असेल पाप असेल, इत्याभूत एका ना एका गोष्टीचा आराखडा हा आपल्या नावापुढे नोंद आहे, होत असतो. त्यामुळे आपल्या दोन्ही हाताने कुणाचं चांगलं जरी करता येत नसेल ना, तर वाईट कधी करू नका. पण जेवढी सेवा आपल्याला नशिबी मिळेल, जे आपल्यासमोर येईल, ती करायचा प्रयत्न करा. आणि ही सुद्धा एक सेवाच आहे. तुम्ही एखाद्याला जर नाथांचं सांगत असाल किंवा नाथांची भक्ती करा याच्यासाठी तुम्ही प्रवृत्त करत असाल, भजन मार्गात यायला त्याला तयार करत असाल, तर याचं पुण्यफळ कोणाला आहे? तुम्हालाच आहे. तेव्हा चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इतरांना सुद्धा तुमच्याप्रमाणे ज्याची माहिती करू द्या आणि नाथ धर्माचा प्रचार पताका असाच सर्वकडे गाजू द्या, एवढीच आशा करतो. आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, अलक्षादेश, अलख निरंजन आदेश.